बुलढाण्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलंय. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या नावावर नव्या डिफेंडर कारमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. तब्बल दीड कोटी रुपयांची ही कार शहरात दाखल होताच भाजप नेते विजयराज शिंदे यांनी खळबळजनक आरोपांचा विजयराज शिंदे यांच्यावर भडीमार केलाय. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. भाजप जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार विजयराज शिंदे यांनी थेट आरोप केलाय की ही डिफेंडर कार एका कॉन्ट्रॅक्टदाराच्या नावावर असून ती कमिशनमधून घेतली गेली आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी संपूर्ण या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. शिंदे म्हणाले, बुलढाण्यात महायुतीचा टिकाव घेण्यासाठी भाजपच्या नगराध्यक्षपदावर प्रबळ दावा आहे, पण मतदारांना वेश्यांपेक्षा खराब म्हणणाऱ्या लोकप्रतिनिधीला जनता नाकारणारच. त्यामुळे युतीसाठी भाजपचाच विचार व्हावा, अन्यथा युती नाही. विजयराज शिंदे यांची पत्रकार परिषद, सोशल मीडियावरील चर्चांचे क्लिप्स. संजय गायकवाड यांच्या या नव्या रॉयल मूव्हमुळे बुलढाण्यात सत्ताधारी गटात अस्वस्थता वाढली आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर कार आणि कमिशनचे आरोप समोर येताच हे प्रकरण आता हलक्या फुलक्या चर्चेतून थेट राजकीय वादात परिवर्तित झालंय. आता या डिफेंडरच्या मागचं सत्य नेमकं काय? ही कार खरंच कमिशनमधून घेतली गेली का? आणि या वादातून बुलढाण्याच्या राजकारणात कोणाचं नुकसान होणार आणि कोणाचा फायदा, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
ते ढोपरे हा ढोपऱ्या म्हणून आहेत म्हणून ते गेले ते तुमचे ढोपरं सोडले म्हणतात.
तुम्ही अनेक पक्षांमध्ये गेले, त्याच्यानंतर शिवसेनेत आले, मला उप मला उपरे म्हणून काही फायदा नाही असं त्यांचं.
ते ढोपरे आहेत म्हणतात तुम्हाला.
उपऱ्या म्हणजे एखाद्या पक्षाचा जो राष्ट्रीय पक्ष आहे अशा पक्षाला ज्याने चार पक्ष सोडले आणि तो त्याला जबाबदारी दिली, तो त्याची भूमिका मी उपरीच भूमिका म्हणेन ना, ती काय मूळ भाजपची म्हणणार आहे? ते म्हणले की मागच्या वेळेला पण युती तुटली होती. अरे मागच्या वेळेला युती तुटली त्याच्यामुळे ज्या सीटा पडल्या ते पुन्हा होणे म्हणून तर आमचं म्हणणं आहे ना की मागच्या वेळेला युती नसती तोडली तर महायुती निवडून आली असती.
हो, ते डिफेंडरची बरीच चर्चा होते आणि भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी म्हटलं की मला तर माहीत नाही, मी तर घेतली नाही डिफेंडर, पण काल एक बुलढाण्यात डिफेंडर आली आहे आणि ती डिफेंडर एका कॉन्ट्रॅक्टरनं दिली आणि ती काय कोणत्या कमिशननं दिली आहे ते एकदा विचारपूस झाली पाहिजे.
ज्यांनी आरोप केला पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि दीड कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे शंभर टक्के कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे?
त्या गाडीवर एम एल एचा सिम्बॉल पण टाकलेला आहे.
एम एल एचे सिम्बॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत. आता जोपर्यंत माझ्या म-, म-, मी त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं, मला पाहू दे जरा दिवाळी वस्तू मला वापरून, मग तेवढ्या करता सिम्बॉल आहे त्याच्यावर.
नाही ते विजयराज
कसं वाटलं तुम्हाला त्या गाडीमध्ये बसून?
असं काही नाही, सगळ्या गाड्या सारख्याच आहेत, काय त्यात काय फरक नाही.
विजयराज म्हणतात की कोणत्या कमिशनमधून ही गाडी आली.
त्या कुत्र्याला काय उत्तर द्यायची गरज नाही मला.
मला सांगा, विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या माझ्यावरती आरोप केला गेला की मी पाच कोटी रुपये घेतले, दीड कोटीची डिफेंडर त्यातली आणली, एक कोटी दत्ता पाटलानं घेतले, एक कोटी दीपक वारेनं घेतले, एक कोटी चंद्रकांत बर्डे बर्देनं घेतले, एक कोटी प्रभाकर वारेनं घेतले आणि या लोकांची मी पक्षाकडे तक्रार केली, यांना पक्षातून काढा असं आपण सगळ्या लोकांनी बातम्या दिल्या. आणि एवढंच काय, निवडणूक झाल्या झाल्या विधानसभेची मित्रपक्षांनी माझं काम केलं नाही, मी स्वतःच्या बळावर निवडून आलो अशा वल्गनाही त्यांनी केल्या. आणि एवढंच नाही तर मतदारांवर चिडून जाऊन लाख मतांना आपण निवडून येणार होतो, लोकांना हजारांनी निवडून दिलं नाही, तेव्हा मतदारांवर चिडून जाऊन मतदारांपेक्षा वेश्या बरा अशा प्रकारे मतदारांचा अपमान करणारा दुसरा कोणी लोकप्रतिनिधी बुलढाण्याशिवाय असू शकत नाही, हे स्टेटमेंट आपण ऐकले. आणि मी दीड कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली, पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी का याची?
नाही नाही, मुख्यमंत्र्यांचा पाचचा विषय नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्राचे कामं पडले हे तर इथलाच आपला पी आय बी करू शकतो.